जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मोदी सरकारच्या 11 वर्षांच्या कारकिर्दीत झालेल्या देशस्तरावरच्या आणि जिल्हास्तरावरच्या विकास कामांची माहिती राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यात दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारची 11 वर्ष सेवा, सुशासन व गरीब कल्याणाला समर्पित अशीच होती. आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत या संकल्पांकडून सिद्धीकडे नेणारी 11 वर्षाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील वाटचाल सरकारने पर्ण केली असून, भारतालाच नव्हे तर प्रत्येक जिल्ह्याला सुद्धा त्यांनी नवी विकासाची दिशा त्या माध्यमातून दिली. केंद्र सरकारच्या विविध अंगी धोरणांमुळे नंदुरबार जिल्ह्याला देखील मोठा लाभ झाला, त्यावर बोलण्यासाठीच आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपचे प्रदेश सदस्य नागेश पाडवी, भाजपचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील उपस्थित होते. गेल्या 11 वर्षांत सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मूलमंत्रानुसार मोदी सरकारने मोठे कार्य करत विकास, अनुसंधान आणि सर्वसमावेशकतेला प्राधान्य दिले. डिजिटल इंडिया, पायाभूत सुविधा, शेतकरी कल्याण, संरक्षण क्षेत्र, महिला सक्षमीकरण आणि जागतिक स्तरावर भारताची विश्वासार्हता यांसारख्या क्षेत्रात मोदी सरकारने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गेल्या 11 वर्षांत मोदी सरकारने घरे, शौचालये, गॅस जोडण्या, पेयजल, वीज, दरमहा 5 किलो धान्य, 81 कोटी जनतेला आणि 5 लाखांपर्यंत आरोग्य सुविधा देशातील गरीब, गरजू लोकांना उपलब्ध करून दिल्या आहेत. अंत्योदय संकल्पनेनुसार सरकारने समाजातील अखेरच्या घटकाच्या उन्नतीसाठी विविध योजना राबविल्या. यामध्ये उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री आवास योजना आणि स्वच्छ भारत मिशन यांचा समावेश आहे. मोदी सरकारच्या निर्णयांमुळे गेल्या 11 वर्षांत जगातील अर्थव्यवस्थांमध्ये भारताची अर्थव्यवस्था 10व्या स्थानावरून लवकरच चौथ्या स्थानावर पोहोचणार आहे. गतिशक्ती, भारतमाला, सागरमाला, इंडस्ट्रियल कॉरिडॉर यांसारख्या योजनांमुळे देशाच्या कानाकोपऱ्यात कनेक्टिव्हिटी पोहोचल्याने गुंतवणूकदार आकर्षित होत आहेत. वंदे भारत, स्वदेशी गाड्या क्रांती घडवत असून गावागावांत इंटरनेट पोहोचते आहे. कलम 370 हटवणे, तिहेरी तलाक बेकायदेशीर ठरवणे, नवीन वक्फ सुधारणा कायदा तयार करणे, नागरिकत्व सुधारणा कायदा अशी अनेक ऐतिहासिक पावले मोदी सरकारने उचलली. एकीकडे देश पातळीवर हे सर्व विकासात्मक कार्य वेगाने घडत असतानाच मोदी सरकारमुळे नंदुरबार जिल्ह्याला काय लाभ झाला हे सुद्धा बघणे अत्यावश्यक ठरते. मोदी सरकारच्या त्या मागील 10 वर्षाच्या कार्यकाळात डॉक्टर हिना गावित या खासदार होत्या आणि त्यांनी आपल्या जिल्ह्यातील असंख्य प्रश्न लोकसभेच्या पटलावर मांडून येथील जनतेच्या अपेक्षांना कसा न्याय दिला.
हे सुद्धा विशेष उल्लेखनीय ठरते. गेल्या 11 वर्षात केंद्र सरकारच्या विविध अंगी धोरणांमुळे आणि योजनांमुळे नंदुरबार सारख्या आदिवासी जिल्ह्याला अनेक पातळीवर बदल अनुभवायला मिळाला, विकास पाहायला मिळाला आणि म्हणून या दुर्गम भागातील जनतेच्या वतीने आम्ही मोदी सरकारला धन्यवाद देतो, केंद्र सरकारचे आभार मानतो, असे भाजपाचे आमदार यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मोदी साहेबांना पंतप्रधान म्हणून 11 वर्ष होत आहेत. 11 वर्षामध्ये प्रामुख्यानं मोदी साहेबांनी एक सर्वांगीण देशाच्या विकासाच्या दृष्टीने त्यांनी पावलं उचलली. त्याच्यामध्ये सर्वात पहिले त्यांनी अंत्योदय या वर्गाकडे त्यांनी लक्ष दिलं. मूलभूत गरजा होत्या, त्यांना ज्याची गरज होती ते देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. दुसऱ्या बाजूला आपला भारत देश स्वयंपूर्ण व्हावा म्हणून त्याच्यासाठी स्किलसारखे प्रयोग केले. लोकांमध्ये वेगवेगळं स्किल आहे त्याचा उपयोग करून घ्यायचा, त्यांचे स्किल व्यवस्थित सुधारून द्यायचे आणि त्यांना ह्या स्किलच्या माध्यमातून स्वदेशी वस्तू तयार करण्याचं काम देशामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केलं, जेणेकरून ह्या योजना सुरू झाल्या तर भारत स्वयंपूर्ण होईल या दृष्टीने लक्ष घातलं. तिसरं, मोदी साहेबांनी इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या रीतीने डेव्हलप झालं पाहिजे म्हणून त्याच्यासाठी इंटरनेटच्या सुविधा वाढवल्या, डिजिटल चे मोठ्या प्रमाणामध्ये उपाययोजना केल्या आणि दुसऱ्या बाजूला रस्ते असतील, रोडवेज आहे, एअरवेज आहे, यांना प्राधान्य देऊन मोठ्या प्रमाणामध्ये विमानतळ बांधली, त्याच्यासाठी विमानांची सोय केली. त्याचबरोबर वंदे भारतसारख्या ट्रेन सुरू केल्या, ज्या स्वतः आपल्या देशामध्ये पूर्ण केल्यात. आणि एवढंच नाही तर व्यवस्थित चांगल्या रीतीने सुविधा होतील रेल्वेच्या या दृष्टीने मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये पाऊल उचललं आहे. आणि लहान लहान ठिकाणी ज्या ठिकाणी प्रवासी जाण्यास इच्छुक आहे असे लहान लहान शहरांना सुद्धा विमान सेवा उपलब्ध करून दिली आहे. आणि हे करत असताना मोदी साहेबांनी हेही बघितलं की देशाची सुरक्षितता आणि लोकांची सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्या देशामध्ये वेगवेगळे या ठिकाणी युद्धासाठी लागणारे शस्त्र या ठिकाणी उत्पादन निर्मिती सुरू केली आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षिततेसाठी लागणाऱ्या वस्तू आपल्याकडे उपलब्ध झाल्या आणि त्याच्यामुळे कोणीही आपल्या सुरक्षिततेला बाधा आणली तर सक्षमपणानं आपण त्यांना तोंड देऊ शकू अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी उभं करण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मोदी साहेबांनी प्रत्येकाला आरोग्य सुविधा मिळायला पाहिजे आणि त्याच्यासाठी 5 लाखापर्यंतच्या मोफत सुविधा दिल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना त्यांचा फायदा झाला. त्याच्यानंतर औषधं आहे, औषधं सुद्धा कमी प्रमाणामध्ये म्हणजे कमी पैशामध्ये उपलब्ध कसे होतील याची सुविधा केली आहे. आणि त्या सर्व एकंदरीत सर्वांगीण विकासामुळे निश्चितच भारताला विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्याला साहेब स्वतः यशस्वी झाले. आणि एवढंच नाही की देशाला हे दाखवून दिलं की आमचा भारत देश स्वयंपूर्ण होण्याच्या दृष्टीने जातो आहे आणि अडीअडचणी आल्या तर दुसऱ्या देशांनाही मदत करण्याची भूमिका आपण नेहमी स्वीकारलेली आहे. त्याच्यात आपण बघितलं असेल, कोरोनाच्या काळामध्ये इंजेक्शन्स असतील, वॅक्सिन्स असतील, गोळ्या असतील, ह्या सुद्धा पुरवण्याचं काम केलं. जेव्हा जेव्हा संकट येतात तेव्हा संकटांना एकमेकाला मदत करण्याची भूमिका या ठिकाणी निश्चितपणानं मोदी साहेबांनी स्वीकारली आणि त्याच्यामुळे आज मोदी साहेबांना लोक विश्वगुरु म्हणून मानतात. त्यांना आज वेगवेगळ्या देशांमध्ये जो काही मान सन्मान दिला जातो त्याच्यावरून मोदी साहेबांवरचा विश्वास या जगामध्ये निश्चित प्रकट झाला आहे. या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांची सेवा केली पाहिजे, लोकांचे ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवल्या पाहिजे, त्यांना संकटाच्या वेळी धावून गेलं पाहिजे. हे काम गावित परिवार करतं आणि त्याच्यामुळे त्यांना भीती वाटते आहे आणि भीती वाटते म्हणून आपण सर्व एक हो, गावित परिवाराला दूर करू. पण शेवटी जनता जनार्दन हीच ठरवते कोणाला कुठे उभं करायचं, कुठे काय नाही. जनतेला माहीत आहे की गावित परिवारच आपल्याला अडचणीच्या धावून येतो, आपल्याला मदत करतो आणि त्यामुळे निश्चितपणानं त्या जे काही बोलत असतील विरोधक त्या बोलण्याकडे मला वाटतं लक्ष देण्यासारखी वस्तुस्थिती नाही. की त्यांनी, कारण मुख्यमंत्री बोलले, अर्थमंत्री बोलले की आम्ही त्यांचा निधी वळवला नाही, त्याच्यामुळे मी सविस्तर बघितल्याशिवाय मी काही सांगू शकणार नाही. परंतु एक गोष्ट निश्चित सांगतो की माझ्याकडे त्यावेळेला फाईल आली होती, मी त्यावेळेला सांगितलं की आदिवासी विभागाला तो निधी देणं शक्य होणार नाही, एवढं मला माहिती आहे. बघा, या ठिकाणी पक्षश्रेष्ठी ठरवतील त्याच पद्धतीने निवडणुका होतात, पण वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तिथली वस्तुस्थिती कशी आहे, त्यांच्यामध्ये एकमेकांमध्ये समन्वय कसा आहे याच्यावर अवलंबून असतं. त्या ठिकाणी निवडणुका वेगळ्या वेगळ्या प्रकारे सुद्धा लढवल्या जातात. नाही, त्यांनी जरी भूमिका स्पष्ट केली तरी मी सांगितलं, जिल्ह्या जिल्ह्यांची परिस्थिती बघून त्याप्रमाणे निर्णय घेतले जातील.